पोहे घेऊन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. उकडलेले बटाट्याची साल काढून त्याचे काप करून घ्यायचे. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तेल गरम झाले की जिरे, मोहरी, आलं लसूण पेस्ट, हिंग टाकून एखाद मिनिट परतून घेऊया. त्यामध्येच आता हळद, धणे पावडर, काश्मीरी लाल तिखट आणि गरम मसाला टाकून एखाद मिनिट आपण हे मसाले परतून घेणार आहोत. आपले मसाले परतले की त्यात उकडलेला बटाटा टाकून त्यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ही भाजी आपण परतून घेणार आहोत आणि नंतर गॅसची फ्लेम बंद करून थंड करणार आहोत. बाऊलमध्ये भिजलेले पोहे, त्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून थोडे थोडे पाणी टाकून आपण हे मळून घेणार आहोत. थंड झालेल्या भाजीचे आपण बॉल्स तयार करून घेऊया आणि आता तयार केलेल्या पिठाची पारी तयार करून त्याच्यामध्ये हे बटाट्याच्या भाजीचे बॉल्स ठेवून छान असे वडे वळून घेणार आहोत. आप्पे पात्रामध्ये तेल टाकून हे वडे गोल्डन होईपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले poha vada तयार.